वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा बघून RSSवाले घाबरले. आंबेडकरांच्या समोर यायची हिंमत झाली नाही RSSवाल्यांची. ते बिळात जाऊन बसले होते, अशा शब्दात निखिल वागळे यांनी RSSचं वर्णन केलं. नेमकं असं घडलं तरी काय? विषय काय आहे? निखिल वागळे यांचं रोखठोक सडेतोड विश्लेषण पूर्ण ऐका.
आज आपण चर्चा करणार आहोत वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दिलेल्या दणक्याविषयी. आजवर महाराष्ट्रात तरी, देशातही असावं कदाचित, कोणत्याही राजकीय पक्षाने RSSच्या कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढलेला नाही. आज वंचित बहुजन आघाडीने हे धैर्य दाखवलं, कौतुक करायला पाहिजे त्यांचं. याचं कारण या मोर्चासमोर सुजात आंबेडकर असं म्हणाले की अशा प्रकारचा मोर्चा पहिल्यांदाच निघतो आहे, हे लक्षात घ्या. राष्ट्रीय पक्ष एवढे झाले, काँग्रेस आहे, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, कम्युनिस्ट पक्ष आहेत, उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष आहे, पण एकाही पक्षाने आजवर रासव संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला नाही. आज सुजात आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने संभाजीनगरमध्ये संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला आणि जबरदस्त मोर्चा काढला. वंचित बहुजन आघाडीतले जे तरुण कार्यकर्ते आहेत हे नेहमी जोशात असतात, आज ते अधिक जोशात होते. RSS मुर्दाबादच्या घोषणा या सगळ्या परिसरात घुमल्या. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही सरकारी संघटना आहे, सरकारी आशीर्वाद या संघटनेला आहे. त्यांचाच पक्ष भारतीय जनता पक्ष हा सत्तेत बसलेला आहे, म्हणून पोलीस सुद्धा RSSच्या मदतीला धावून आले. RSSच्या एकाही कार्यकर्त्याने या मोर्चाला सामोरं जाण्याची हिंमत दाखवली नाही. RSSच्या एकाही नेत्याने या मोर्चासमोर येण्याचं धैर्य दाखवलं नाही. बाकी RSS वाले बाता खूप मारतात, पण या मोर्चासमोर एकही जण आला नाही. म्हणून शेवटी निवेदन स्थानिक DCP जे होते त्यांना दिलं गेलं. काही वस्तूही त्यांना दिल्या गेल्या. कोणत्या वस्तू वगैरे काय ते मी पुढे सांगणार आहे. पण वंचित बहुजन आघाडीने आज हिंमत दाखवली. तुम्हाला सांगतो, वंचित बहुजन आघाडीवर मी टीका खूप केली आहे यापूर्वी. मला जेव्हा जेव्हा असं वाटलं की त्यांचं चुकलं, निवडणुकीच्या राजकारणात त्यांचं चुकलं किंवा निवडणूक समझोत्यामध्ये त्यांचं चुकलं, तेव्हा त्यांच्यावर टीका केली. जशी मी इतर पक्षांवर सुद्धा करतो, काँग्रेस राष्ट्रवादीवर. पण जेव्हा एखादा पक्ष काही बरोबर गोष्ट करतो तत्वानुसार वागतो, तेव्हा स्वाभाविकपणे त्याचं कौतुक करणं हे पत्रकार म्हणून माझं कर्तव्य आहे. तेव्हा आज मला वंचितचे कार्यकर्ते विचारताय, आज तुम्हाला वंचितचं प्रेम कसं आलं, वंचित आता भाजपची बी टीम नाही आहे का वगैरे वगैरे. ते मला आठवण देत आहेत की तुम्ही गेल्या निवडणुकीत वंचितला भाजपची बी टीम म्हटलं होतं वगैरे वगैरे. मित्र, तुम्हाला सांगतो, तुमचा अभ्यास थोडा कमी पडतो. मी नेहमी जे सांगतो, पत्रकाराची भूमिका ही मुद्द्यानुसार घडत असते. पत्रकार कोणत्याही एका पक्षाला बांधील नसतो, एका नेत्याला बांधील नसतो, एका विचारसरणीला तो बांधील नसतो. संविधानाची चौकट आहे त्याला मी बांधील आहे. पण जर वंचितविषयी बोलायचं झालं तर त्यांच्या कार्यक्रमानुसार बोलावं लागणार, काँग्रेसविषयी बोलायचं झालं तर त्यांच्या कार्यक्रमानुसार बोलावं लागणार, शिवसेनेला तोच नियम लागू आहे. तेव्हा आज तुमचा मुद्दा बरोबर आहे, तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जाब विचारलेला आहे, तो अतिशय योग्य आहे, म्हणून मी तुमचं कौतुक करतोय, हे लक्षात घ्या. काय झालं आपण प्रकरण पहिल्यापासून बघूया. नेमका का निघाला हा मोर्चा? संभाजीनगरमध्ये म्हणजे जुन्या औरंगाबादमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते कॉलेजमध्ये जाऊन कॉलेजच्या मुलांचं सभासद म्हणून रजिस्ट्रेशन करत होते, नोंदणी करत होते. त्याला वंचित बहुजन आघाडीच्या दोन कार्यकर्त्यांनी, दोन आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी, ज्यांची नावं आहेत राहुल मकासरे आणि विजय वाहुळ, यांनी आक्षेप घेतला की तुम्ही एक धर्मवादी संघटना आहात, तुम्ही धर्मांध संघटना आहात, तुम्ही कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये येऊन, विद्यापीठाच्या प्रिमायसेसमध्ये येऊन हे कृत्य करू नका, अशा प्रकारची सभासद नोंदणी करू नका असं त्यांना सांगितलं. त्यांना तिथून हाकलून दिलं. त्यानंतर पोलिसांनी यापैकी राहुल मकासरे यांच्यावर केस नोंदवली. आता एखाद्या धर्मांध संघटनेला सांगणं कॉलेजच्या आवारात येऊन तुम्ही धर्माचं राजकारण करू नका, हे काही चूक नाहीये जे वंचितच्या कार्यकर्त्यांनी केलं. खरं तर इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे करायला पाहिजे, कारण संघ ही संविधानाला न मानणारी संघटना आहे, हे लक्षात घ्या. आजवर संघाला आपण फार लाडवून ठेवलेलं आहे, फार चोचले पुरवलेले आहेत, कारण ती ब्राह्मणांची संघटना आहे. आता बहुजन आले आहेत त्याच्यामध्ये, बहुजनांना गुलाम केलेलं आहे. पण मुळात ब्राह्मणांनी सुरू केलेली, ब्राह्मणांसाठी सुरू केलेली, ब्राह्मणी वर्चस्व निर्माण करण्यासाठी जन्माला आलेली संघटना आहे. ही भारताचं संविधान मानत नाही. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. वंचितच्या कार्यकर्त्यांनी, वंचितच्या नेत्यांनी, Prakash Ambedkar असतील, सुजात आंबेडकर असतील, यांनी हे आव्हान स्वीकारलं. मोर्चा शांतपणे निघणार हे सांगितलं. मोर्चा शांतपणेच निघाला. त्यांनी RSSला काही प्रश्न विचारले की तुमची संघटना रजिस्टर आहे का? साधा प्रश्न, तुमच्या संघटनेची कायद्याप्रमाणे नोंदणी झाली आहे का? लक्षात घ्या, इथे प्रत्येक संघटनेला, स्वयंसेवी संघटना असो, राजकीय पक्ष असो की इतर कसली संघटना असो, सामाजिक आर्थिक, तिला नोंदणी करावी लागते. RSSची संघटना आजपर्यंत नोंदणीकृत नाही, त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही. मग तुमच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन झालेलं नसताना तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन मुलांचं रजिस्ट्रेशन कसं करता तुमचे कार्यकर्ते म्हणून किंवा सभासद म्हणून? हा साधा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, तुम्ही संविधान मानता का? तुम्ही देशाचा राष्ट्रध्वज मानता का? हे RSSला पूर्वीपासून विचारले जाणारे प्रश्न आहेत, ज्याची उत्तर द्यायला RSS कायम टाळतं. RSSनी देशाच्या तिरंग्याला विरोध केला होता, देशाच्या राष्ट्रध्वजाला, हे लक्षात घ्या. RSSनी राष्ट्रगीताला विरोध केला होता, हे सत्य आहे. सुजात आंबेडकर आज हेच प्रश्न विचारत होते. कुणीतरी हे RSSला आधीच विचारण्याची गरज होती. ती हिंमत काँग्रेसने दाखवली नाही, राष्ट्रवादीने दाखवली नाही, समाजवादी पक्षाने दाखवली नाही. ती आज सुजात आंबेडकर यांनी दाखवली, त्यांच्या वंचित बहुजन आघाडीने दाखवली. RSSचे नेते या मोर्चाला सामोरे गेले नाही. खरं म्हणजे त्यांनी सामोरे जायला हवं होतं, पण RSSच्या नेत्यांनी काही हिंमत दाखवली नाही, हे लक्षात घ्या. ते बिळात जाऊन बसले होते असं म्हणणं भाग आहे. मित्रो, आज सुजात आंबेडकरांचं अभिनंदन करायला पाहिजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण त्यांनी हे धैर्य दाखवलं. RSS मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही लाडावलेली संघटना आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून हिंदू मुसलमानांमध्ये झगडा निर्माण करणं, तिथे मुस्लिम लीग जिन्नांची, इथे RSS यांनी एक उद्योग केलेला आहे. हिंदू महासभेने सुद्धा हे उद्योग केलेले आहे. हिंदू महासभा आता संपली, आता RSS चा राजकीय पक्ष जो आहे तो सत्तेत बसलेला आहे. मित्रो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो प्रखरपणे, RSS ही ब्राह्मणी संघटना असल्यामुळे तिचे हे सगळे लाड झालेले आहेत. आणि RSSला आज जे सुजात आंबेडकर म्हणाले अंगावर घेऊ शकतात तर आंबेडकरवादीच घेऊ शकतात, जे आंबेडकरवाद्यांनी आज दाखवलं. आता न्यायसंस्थेमध्ये सुद्धा RSSच्या विचारांचे न्यायाधीश अधिकाधिक भरले जातील हे पाहिलं जात आहे. पोलीस यंत्रणेसुद्धा ते होत आहे, संपूर्ण नोकरशाहीमध्ये ते होत आहे. मोदी सरकार गेली 10 वर्ष आहे, त्यांनी संपूर्ण यंत्रणा पोखरलेली आहे. पुणे विद्यापीठाचं काय झालं बघा. पुणे विद्यापीठ आता संघाच्या लोकांच्या ताब्यात आहे आणि त्याचा दर्जा खाली आलाय. ओरड करण्यात काय अर्थ आहे? संघवाले कोणतीही शैक्षणिक संस्था, कोणतीही सामाजिक संस्था ही धडपणे चालवू शकत नाहीत, कारण ती विचारांची व्यापकता त्यांच्याकडे नाही.